राम राम. तर व्हिडिओ दिसत आहे तुम्हाला गुलाब, तर व्हिडिओ त्यासाठीच बनवलेला आहे आपण की गुलाब शेती. तर भरपूर लोक आता फुल शेतीकडे वळलेले आहेत, त्यातले त्यात गुलाब भरपूर लोक लावत आहेत. पण तो गुलाब लावताना कोणत्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे आणि काही गोष्टी करू नयेत हे सांगण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. म्हणजे माझा वैयक्तिक अनुभव आहे तो की कोणत्या गोष्टी करू नयेत. तर हा गुलाब आपण 4 महिन्यापूर्वी लावला होता, तर तो दिसत नसेल 4 महिन्याचा, पण काही गोष्टी आहेत तेच मला तुमच्याबरोबर सांगायचं तुम्हाला की काही चुका करू नयेत. तर ह्या गुलाब लावताना आपण गडबड करून या रानात होता वाटाणा, तर त्या वाटाण्याच्या रानात आपण डायरेक्ट 8 फूट अंतर घेऊन गुलाब लावला. तर तसं न करता प्रॉपर माहिती घेतली नाही आपण, काही नाही, डायरेक्ट रोपं आणली आणि वाटाण्यातच ती लावून दिली, तर त्याचा हा परिणाम आहे. तर मी काय केलं नाही ते तुम्हाला सांगतो. तर मी या राना म्हणजे मी काय करायला पाहिजे होतं, तर आधी गुलाब या गोष्टीचा थोडासा अभ्यास करायला पाहिजे होता की कसं हे पीक येतं किंवा कसं त्याला काय लागतंय, त्या लागवड कशी करायची, काय करायची. तर मी आधी याला बेड सोडायला पाहिजे होते 8 फुटावरती प्रॉपर. मुळात पहिलं आपलं रान कसं आहे की बाबा या रानात तणाचं नियंत्रण कसं आहे हे पाहायला पाहिजे होतं, कारण ह्या रानात अजिबातही तण नियंत्रण होत नाही आहे. मी या रानाला 4 वेळा बॅक रोटरीने रोटर मारला आहे, 2 वेळा 30 HPच्या ट्रॅक्टरनी काकारलं आहे आणि 2 वेळा 30 HPच्या ट्रॅक्टरनी रोटर मारला आहे आणि 4 खुरापण्या या गुलाबात झालेल्या आहेत. इतकं तण या रानाला आहे, कारण तिकडं जी ज्वारी दिसते ती ज्वारी आपण तिथं पूर्ण माळरान होतं, त्या माळरानाचं तण पावसात वाहून ते बी या रानात येत होतं आणि त्या बियाचं तण या रानात, कारण एकदा बी आलं की ते 2-3 वर्ष ते उगवत राहतं, त्याच्यामुळे या रानाला इतकं तण आहे की भरपूर प्रमाणात या रानाला तण आहे. त्यामुळं आपण ते माळरान नीट करून तिथं ज्वारी पेरली, पण तण नियंत्रण अजूनही यात होत नाही. तर पहिला मुद्दा, गुलाब जिथं आपल्याला लावायचा आहे तिथं तण नियंत्रण आपल्या रानातलं बघायचं की सगळ्यात महत्त्वाचं या रानाला लवाळा पण जास्त आहे, भरपूर लवाळा आहे, तर तण नियंत्रण झालं पाहिजे. दुसरी गोष्ट, प्रॉपर बेड प्रॉपर 8 फुटावरती बेड सगळं शेणखत बेसडोस वगैरे भरून बेड तयार करायचे. शक्य असल्यास मल्चिंग टाकायचा. मल्चिंग टाकून मग रोपं, बोर्डेक जातीचा हा गुलाब आहे. रोपं चांगली आहेत, रोपांना काही नाव ठेवण्यात अर्थ नाही, आपलीच निगा नाही, त्याच्यामुळं रोपांना नाव ठेवण्यात उपयोग काही हे नाही. पण 8 फुटावरती मल्चिंग अंथरून व्यवस्थित जर नियंत्रण सगळं म्हणजे खत पाणी करून जर तुम्ही लावला तर आज हा गुलाब वेगळ्या पद्धतीत दिसला असता. तर काही चुका ह्या गोष्टीत झालेल्या आहेत माझ्या, म्हणजे की बाबा म्हणजे दुसऱ्याचं पाहिलं की बाबा तात्याचं पाहिलं मग दादाला फायदा होईल असं नसतं. म्हणजे आपण काय करायचं, पूर्ण आधी त्या गोष्टीचा अभ्यास करून प्रॉपर माहिती घेऊनच ते पीक करायचं. म्हणजे एखाद्याने केलं आणि मग आपण करायचं ते शक्य होत नाही. त्यांच्या रानात आणि आपल्या रानात भरपूर फरक असतो, भरपूर घटक त्यांच्या रानात असतात आणि आपल्या रानात नसतात, किंवा त्या दुसऱ्याच्या रानाला तण असतंय, आपल्या रानाला तण नसतंय, किंवा असं काही गोष्टी. आपल्या रानाला तण, आता ह्या रानाला भरपूर तण आहे. आता इथंच वरती एक चुलत्यांचा प्लॉट आहे, 1 वर्षाचा प्लॉट येतो, पण प्लॉट चांगला आहे, पण त्यांच्या रानाला तण नाही आहे आणि आपल्या रानाला भरपूर तण आहे. महत्त्वाचं आहे तण नियंत्रण. फार म्हणजे फार कष्ट होतात तण काढण्यासाठी. तर गुलाब लावायचाच असेल तर खर्च भरपूर आहे त्याला, 10 रुपयाला एक काडी मिळते ती. त्याच्यामुळं आधी हे असे नागे पडतात या 2 रोपात, इथं एक नागा, म्हणजे असं काही गोष्टी. मग ते रोटर चालवताना, ट्रॅक्टर चालवताना काही जळमर होते, हे असे जळ झालेली काही जे बड असतात ते बडच तुटून येतात. तर हे न करता पूर्ण प्रॉपर अभ्यास करूनच गुलाब लावा. गुलाब भरपूर म्हणजे फायदा त्यात खूप आहे. 120 रुपयाने आत्ता गुलाब चालू आहे किलोने, आणि 2-3 आठवड्यापूर्वी 200 रुपये किलोने गुलाब चालू आहे. पण काही आपल्या अशा चुकांमुळं ते पीक बदनाम होतं थोडक्यात, की या गुलाबात काय नाही आहे वगैरे, आपण नंतर पिकाला नावं ठेवतो, पण आपलंच निष्काळजीपणाने ते पीक खराब झालेलं असतं. तर पिकाला नावं ठेवण्यापेक्षा आपला अभ्यास त्या पिकाबद्दल किती हे पाहून मग जर ते पीक केलं तर त्याच्यात भरपूर प्रमाणात फायदा होतो. आणि असंही नाही की भरपूर खर्च होतो.
वेळच्या वेळी जर केलं तर थोडका खर्च असतो आणि फायदा जास्त होतो. फक्त नुसतं शेजाऱ्याने लावले मग आपण लावायचं आणि मग फायदा होत नाही, होऊ शकत नाही तसा फायदा. तर आपण शेजाऱ्याने लावले ते कसं लावले, काय लावले ते बघून त्यांच्या काय चुका आहेत, त्याच्यातनं आपण काय शिकायचं ते सर्व करून मग ते पीक करायचं. मग त्याच्यात म्हणजे नंतर त्याच्यात फायदा होणारच 100%. धन्यवाद.